नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर जे गणपती मी मातीचं बनवलं होतं अगोदरच्या व्हिडिओ दाखवले, तर त्याच गणपती बाप्पाला मी आज बसवणार आहे आमच्या घरी. तर त्या गणपती बाप्पाला ओवाळून वगैरे पूजा करून आतमध्ये घेतली आणि मग त्यांचे त्यांना बसवलं. परत घरामध्ये आल्याच्यानंतर पूजा वगैरे करून घेतली, बाप्पाला मोदकाचा नैवेद्य वगैरे बनवला आणि नंतर आरतीला वगैरे सुरुवात केली मी. तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. नंतर आम्ही विसर्जनाचं वगैरे सगळं याच्यातच ॲड केलेलं आहे.
भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संगत सब ही भरपूर पावे. ऐसे तू महाराज मुको अति भावे, गोसावी नंदन निज दिन गुण गावे.
मग अशा प्रकारे आमचा दीड दिवसाचा गणपती होता. तर दीड दिवस झाल्यामुळे आम्ही गणपती बाप्पाला घेऊन बीचवर गेलो. saidnya खूप खुश होती. तिचा तर आरतीच्या टायमाला डान्स वगैरे सुरू होता आणि नंतर म्हणली आता गणपती बाप्पा कधी येणार कधी येणार असं बोलत होते. नंतर जाताना गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, असं सगळं काही तिला जे मी बोलत होते तेच ती पुन्हा पुन्हा बोलत होती लक्षात ठेवून. आणि ती गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया, सगळं असं तिचं एकदम लक्षामध्ये राहिलं होतं बरोबर. आणि बीचवर आलं तरी तिचं सगळं बोलणं सुरूच होतं. आणि मग खेळायला लागले, थोडंसं पाणी वगैरे माती दिसली की. आणि आम्हाला गणपती बाप्पाची आरती करायची होती, खूप हवा होती आणि पाणी पण यायला लागलं होतं, त्याच्यामुळं तिचं पहिलं आवरून घेतलं, पॅन्ट वगैरे वरती केला तिचं, पाण्यात खेळायला लागली होती. आणि नंतर एकदम भारी झालं होतं बीच. भरपूर जणांचे गणपती बाप्पा येत होते. कृत्रिम तलाव केला, त्यात पण बरेच लोकांनी विसर्जन केलं. ज्यांना बीचवर जायचं ते बीचवर येत होते. आणि मग आम्ही गणपती बाप्पाची आरती करायला सुरुवात केली. हवा खूप असल्यामुळं दिवा एवढा पटकन लागत नव्हता, बीचवर हवाच असते जास्त. आणि मग आम्ही आरती करायला सुरुवात केली. आरती झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाचं मग तिथंच आम्हाला विसर्जन करायचं होतं. आरती करून झाली. दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचा लाईव्ह ब्लॉग पण बनवलेला आहे, लाईव्ह गेलो होतो आम्ही, तो पण बघायला विसरू नका. खूप मोठ्या मोठ्या मस्त सुंदर मूर्त्या होत्या. आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलवर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.